प्रताप ग्चोपायती श्री खाणं आला बेगुमान नाही त्याला जान शिवाजी राजा चक्रांतीची शिवाजी राजा चक्रांतीची त्यास नाही जाण येऊ शकतीची साठी महाजांनी सुंदर शामिया उभारिला होता बेटी साठी छान उभारिला अक्षदार शामिया गाना बेटी साठी छान उभारिला अक्षदार शामिया गाना आणि अशा शामियाना खाल डवला तो डुला ताला खाल डवला तो डुला ताला जय बंडा त्यात संगतीला शिव बात संगती मोहाला खान म्हणतो कसा आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जा आओ खाना हाक मारी तो हजरी खाना हाक मारी तो हजरी रोखुणन रोखुन नजर गैरी जी हा जीरा रजी जी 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 हा जीरा रजी जी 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 आपला राजा काही कच्चा गुड्या खेळत होता राजा थोर भातीची चिन्यारी राजा थोर भाती चिनेहारी चित्त चिलखता होता अंगला खामाचा वार वार पुला का, गेला गच्चे युद्ध जाल जाले रक्त सांडले पापा सारी गिल ला ही चा मांगला धाट जी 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 जी, जी, जी।